आता साहेब आता हे लांब पर्यंत चाललं काय तपास केला मला सांगा चला तुमचा तपास काय मला सांगा नाही अजून काय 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 तपास अच्छा तपास झाला नाही म्हणजे कधी मी आम्ही म्हणजे तपास झाला नाही पण माझ्यावर केस झाली काय वाजव व्हेरी गुड म्हणजे तपास झालेला नाही हे तुम्ही मान्य करता आणि माझ्यावर केस टाकली तक्रार झाल्यानंतर आपण तपास काय म्हणतात तक्रार झाल्यानंतर तपास करता पण एफआयआर माझ्यावर अगोदर झाली गुन्हे दाखल माझ्यावर अगोदर करता माझं जगताप साहेब आपल्याला एवढंच म्हणणं आहे मी रिस्पेक्ट ठेवून बोलतो आपल्याशी आपण कृपया करून मला कारवाई काय आपण करताय हे साले हरामी हे कधी सुधारणार नाही था हे कधी सुधार ही कीड आहे ह्यांच्यावर जोपर्यंत तुम्ही कडक कारवाई करत नाही मला कसं माझ्यावर चार कलम टाकता तुम्ही ते <laughs> पन्नास मिनिटं नव्हतो त्या घरात